लाईव्ह करतोय. मी फेसबुकवर खूप लाईव्ह केलेत बुधवारच्या आठवडा बाजाराचे. हा असुर्डे ब्रिजच्या वरून मी शूट करतोय. आता थोड्याच वेळात मी जाणार खाली, मग दाखवणार तुम्हाला भाजी market ही. हा सुक्या मच्छीचा बाजार आहे. आलात तर कमीत कमी थोडा वेळ थांबा, बघा कोकणातलं जीवन कसं असतं. आणि कोकणी लोक आठवड्याचा बाजार घेऊन जातात आणि त्यानंतर आठवडाभर त्यांना बाजाराची गरज नसते. हा बघा, हा आहे असुर्डे ब्रिज. आता आपण जरासं मच्छी बाजाराकडे एक थोडासा शूट घेऊया त्यांचा. संतोषभाई बसलेत बरणवाल, हे प्लास्टिकचे व्यापारी खास मित्र आहेत माझे. हा आहे मच्छी बाजार. आज कमीत कमी माझा असा मूड आहे की मी दहा पंधरा मिनिटं तरी लाईव्ह करावं, जेणेकरून तुम्हाला कळेल की बुधवारचा संगमेश्वरचा बाजार कोकणातील कसा असतो.
मजा मस्तीचा जल्लोष, खरेदी विक्रीची लूट, नाच गाणी मनोरंजनाची लूट, खाण्यापिण्याची चंगळ.
थोडासा सावलीत जातो मी, कारण ऊन जास्त आहे.
Adnan sir,
हे बघा, हे हो हो बरोबर बरोबर.
Hakim sir ना? adnan hakim.
नाव काय म्हणलं तुमचं?
निलेश गुरव,
निलेश गुरव. निलेश गुरव आहेत.
गाव भिरकोंड. मी तुम्हाला एकदा आपल्या ना खाड्यावलीच्या अंतरावरती मी तुम्हाला हॉल दिला होता, तुम्ही निघून गेलात.
पहिल्यांदा भिरकोंड ना?
टोईंग व्हॅन होते आपल्याकडे.
बरोबर, टोईंग मॅन होती.
राईट ना?
पहिल्यांदा युट्यूबला लाईव्ह करतोय, फेसबुकला खूप केल्यात.
राईट राईट. अच्छा,
जरासं फोकस वाढावं, लोकांपर्यंत जास्त पोहोचावं त्या हिशोबाने.
बरोबर बरोबर.
या गॅरेजला
आपलं काम सराहनीय आहे. मी रोज तुमचे व्हिडिओ बघतो नाईटला, नाईटला रोज व्हिडिओ बघतो तुमच्या.
नाईटला.
टोटली ऍक्सिडेंट टोईंग करताना वगैरे सगळ्या गाड्या असतात असतात तुमच्याकडे.
बरोबर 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 बरोबर. आभारी आभारी. असं प्रेम राहू दे. आणि गॅरेजमध्ये तुम्हाला माहित आहे, आला की गॅरेजला हक्काने यायचं.
नक्कीच नक्कीच नक्कीच, हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
चला ओके,
मी येताना तिकडून बघितलं, मी खालूनच आलो वरून, मी वरती खालून तिकडे होतो मी.
चालतंय चालतंय. या, घेतला बाजार झाला.
हो नक्की झालाय, फक्त आई होतोय market आता आतमध्ये आहे.
चालतंय चालतंय चालतंय. ओके दादा, ओके ओके. आबा, असं प्रेम राहिलं पाहिजे, मला काम करायला प्रोत्साहन मिळेल.
नक्कीच नक्कीच सर. हो हो.
ओके ओके दादा. एक माझे फेसबुकचे फॉलोअर होते निलेश भाई, भिरकोंडला राहतात. आता मी जरासं बघा, इकडे पण बाजार आहे भरपूर. आमच्या रिक्षावाल्यांची ही पर्वणी असते या वेळेला, की त्यांना एक धंदा असतो दिवसभरातून. चला जरासं खाली जाऊया आपण आता इकडून. मी बघतो मला जाण्यासाठी जागा आहे का. चला जाऊया, खाली जाऊया. बाजार जरा विस्तारपूर्वक बघूया. खूप दिवसानंतर आलोय मी युट्यूबवरती लाईव्ह. हे जे असे वाटे आहेत ना, हे बहुतेक मला वाटते दहा दहा रुपयाचे आहेत. दहा दहा रुपयामध्ये हे वाटे विकले जातात. सुपारी कोकणची आणि पान. काय म्हणता?
पाना
पहा ना, इथं फ्रूट market आहे. जरा व्हेजिटेबल मार्केटला फिरूया. हे बघा, हा आमचा बाजार आहे. आज थोडीशी ओमकार, बाजार स्वस्त आहे का महाग आहे?
आज जरा थोडं स्वस्त वाटतं थोडं.
स्वस्त आहे.
दहा रुपये पाव किलो वांगी.
वांगी दहा रुपये पाव किलो. बाजारात स्वस्त आहे असं ओमकारचं म्हणणं आहे की पाव किलो वांगी दहा रुपये म्हणजे चाळीस रुपये किलो. ओके, हा आमचा आहे बाजार. आठवड्यातून एकदा. लसूणही स्वस्त झालेली आहे. हा बघा, हा माझा एक भाऊ भेटला बघा आणि रिक्षा चालवतात. आज तुझा धंद्याचा दिवस आहे, बुधवार. हा, आठवडाभर कमवायचं. चला, हा आहे बाजार. कलिंगड ही आता आलेला आहे. ए झालं, घे घे. ही कोल्हापुरातून कराड किंवा आणि कुठून कुठून भाजी येते इथं. व्यापारी येतात सगळे बाहेरचे आणि कोकणामध्ये व्यवसाय करतात. आज बुधवारचा बाजार संगमेश्वरचा, मग देवरुखचा असतो रविवारी, मग सावर्ड्याचा असतो. चला मच्छी घेऊया, काय घेतेस? हा मी जात जाऊन मी काय घेऊ नको ना? तुम्ही जाता तर शेवटला घ्यावा कलिंगड. मेथीची भाजी घ्या. हा चांगली नाही मेथीची भाजी, चांगली नाही आहे. चला आता मी जरासं जातो मच्छी मार्केटकडे. संतोष भाईंना भेटूया, संतोष भाईंना भेटूया. चला, संगमेश्वरचा बुधवारचा आठवडा बाजार. जाऊया मच्छी बाजारात. आज मच्छी महाग आहे का स्वस्त आहे, मच्छी विकणाऱ्यांनाच विचारूया. सगळे मला वाटते वीस पंचवीस गावातील लोक संगमेश्वरातील बाजारासाठी येतात आणि नित्य नियमाने बाजार हा भरतोच, पावसाळ्यातही असतो. चला आता आपण जरासं इकडे जाऊया. आता ही सुकी मच्छी आता विकत घेतात लोक, सुकवतात चांगली आणि पावसाळ्यामध्ये हे बघा ही अशी मच्छी असते, सुकी मच्छी, आणि भरपूर प्रमाणात असते. हे बघा, हा सगळा सुका मच्छीचा बाजार आहे आणि इथून मग चालू होतो फ्रेश बाजार. आता पहिले मी भेटतो जरा संतोष भाईंना, त्यानंतर जाऊया मच्छीकडे. हे बघा, हे प्लास्टिकचे व्यापारी आहेत आमचे. सगळ्या गोष्टी त्यांनी आणून ठेवल्यात. बघा काय काय रोज रोज लागणाऱ्या वस्तू, रोज लागणाऱ्या वस्तू. हे बघा, आलो तुमच्याकडेच येतोय.
नॅशनल हायवेच्या नॅशनल हायवेच्या ऑथॉरिटी, नॅशनल हायवेचा संचालक डायरेक्टर काल रात्री मला फोन केला होता.
हा.
मला म्हटलं ते कुठलं लोकेशन आहे ते मला पाठवा, त्यांना व्यवस्थित दाखवतो म्हणून हायवेवाल्यांना, ते कॉन्ट्रॅक्टरला.
हा.
म्हणजे आपली गोष्ट कुठेतरी पोचते, काम होते.
नाही बरोबर नाही. ओके.
आता तुझ्यामुळं मी इथे यायचं बंद झालो.
नाही नाही हो, मी आई शपथ, मी संध्याकाळी म्हणजे तुमची वाट बघणार होतो.
हा असं नाही आहे बाबा, तुझ्यामुळं मी यायचं बंद झालोय. मी कधी आलो मी कधी आलो आता हा माणूस जर तिथे मी रस प्यायला गेलो तर हा पैसे द्यायला देत नाही मला.
मी संध्याकाळी गॅरेजला आलो असतो.
ह्याच्याकडनं काय विकत घ्यायचं म्हटलं तर हा पैसे घेत नाही. फार अवघड होते मला, फार अवघड होते.
नाही नाही,
त्यामुळे मी यायचं बंद केलं तुझ्याकडं.
लक्ष्मी जेव्हा दोन मिनिटापूर्वी तुमची आठवण काढली मी.
नमस्कार.
मी म्हटलं adnan आले नाही म्हटलं, संध्याकाळी भेटेल.
नाही नाही आलोय मी खरं, मी इकडे येत नाही, बायको इकडे येत्या.
हा.
आणि बायकोला पण तू तिला पैसे द्यायला देत नाहीस. ती बोलली मला, मला अवघड होते म्हणून. भाई चांगले मित्र आहेत माझे हे, आणि पाहुणचार चांगली गोष्ट आहे खरं, ते जास्त पण चांगलं नाही. जरा लाईट बघतो मी कोणाकडे, ह्यांच्याकडे लाईट बघतो गॅरेजला, मला चार्जिंगची लाईट मिळाली तर. हे बघा इथं जाऊया, मच्छी बाजारात पण जाऊया, गडबड करू नका तुम्ही. मच्छी बाजारात जाऊ आपण, बघू काय आहे आज बाजार त्यांचा. चला आता इकडून चालू करू आपण. पहिले आमच्या मच्छी जिथून मी घेतो नेहमी त्यांच्याकडे जातो. दहा मिनिटांचा लाईव्ह करणार आहे, नंतर मी जाणार आहे फेसबुकवरती लाईव्ह. जाता जाता आज मी पहिल्यांदा यूट्यूबवर आलो. आज मच्छी बाजार सस्ता आहे का महाग आहे? हा सस्ता आहे खरा.
काय
तू बोलला सस्ता आहे ते सस्ता असेल, नाही मग महाग असेल. मला कोणतरी बोलला मच्छी महाग आहे आज.
होय,
का मच्छी महाग काय?
गल्यात नाही जात.
अच्छा मच्छी महाग आहे. काय आणलायस तू?
काय मोराशे देव?
मोडू सुखाय दाखव तो शिरकर ना, ते नको शिरकर, सारखा शिरकर काय खान करू मी.
होय, मग सारखे देतात
सरगे दे, सरगे दे, थांब येते दे. शिरकर आणलेस पण बारकी आहे, मोठी नाही.
बारकेच बंद मस्त आहेत ते, ताजे एकदम. चारशेला दोन.
चला अंडे the less ते, ते शिंगट्याचे अंडे दिले होतेस ते, ते बरोबर नाही.
चालू आहे, चालू आहे.
मी नेहमी ह्यांच्याकडूनच घेतोय मच्छी, आणि माझी बहीणही मला स्वस्त देते. कधी कधी फुकट पण देत नाही, देतेच फुकट कवा नाही देत, फुकट देत नाही बाबा, घरं चालली पाहिजेत.
पन्नासच्या पण आहे, जरा उभी राहा.
चला मी आता पुढे जाऊया. चालू आहे आज, करू का वाय, आज करू का सवाय. हा मच्छी बाजार आहे, सर्व प्रकारची मच्छी इथं मिळते. आज आता थोड्या वेळानंतर मी दोन मिनिटानंतर एक मिनिटानंतर फेसबुकला लाईव्ह करणार आहे हेच. हा बघा, हा असा बाजार असतो आमच्याकडे संगमेश्वरला. आणि आता सुक्या बाजारात जरा जाऊया, तुमच्या लोकांना काय काय दिसतंय बघा. हे बघा, हा असा बाजार असतो आणि हा सगळा सुक्या मच्छीचा बाजार आहे. सगळं मिळते इथं. मग आत्ता लोक उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात खरेदी करतात आणि मग पावसामध्ये खातात. तर अशा रीतीनं हा आमचा आहे संगमेश्वरचा आठवडा बाजार. आयुष्यात जे माणसाला खाण्यासाठी काय काय लागते सर्व काही. हे बघा बंडू दादा आमच्या आहेत बाजारासाठी. तुम्ही दिसू नका, मला दिसलाच नाही. कुठं आहे तुम्ही?
आहे इकडे.
घराचं काम चालू केलंय
कुठे? इथे वरती.
आणि पटणकरांच्या जाग्यात वरती हां घराचं काम चालू केलंय.
हां हां हां. मग से सेंटरिंगचा कोणाला दिला आहे?
आता तुम्ही काय काम करता ते मला सांगा. नाही दिलंय अजून. रामू आला होता माझ्याकडे.
मग द्या आम्हा आम्हाला द्या.
मग या तुम्ही भेटा मला नंतर.
पूर्ण घर आहे.
हो, आता खाली तरी रिंग मारायची आहे. लोड बेरिंग आहे, लोड बेरिंग आहे खाली.
लोड बेरिंग आहे ना?
आता मी आता चौथरा काढल्यावर दोन फुटाचा, त्याच्यावरती रिंग मारायची वरती एक, आणि त्याच्यावरती मग आणि सात फूट उचलून आणि रिंग मारून मग स्लॅब टाकू.
हं, हं.
मग या मला सांगा तुम्ही.
चालेल चालेल चालेल.
हां, कधी येता? संध्याकाळी चक्कर मारा गॅरेजला.
संध्याकाळी येतो.
या चक्कर मारा, चालते. चला आता मी जाणार आहे फेसबुकवरती लाईव्ह.